कोल्हापूर येथील घटनेचा समाजवादी पार्टी जळगाव जामोदच्या वतीने करण्यात आला निषेध, कारवाई करण्यासाठी दिले निवेदन. कोल्हापूरच्या विशालगड व गाजापूर येथे मुस्लिमांवर व मशिदीवर झालेल्या हल्ल्याच्या जळगाव जामोद समाजवादी पार्टीच्या वतीने एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. कोल्हापूरच्या विशालगड व गाजापूर येथे मुस्लिमांवर व मशिदीवर हल्ला करण्यात आला. सदर घटना निंदनीय असून या घटनेचा समाजवादी पार्टी शहर अध्यक्षांच्या वतीने निषेध करण्यात आला व या घटनेतील दोषींवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. सदर निवेदन समाजवादी पार्टी जळगाव जामोद शहर अध्यक्ष सय्यद नफीस यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत देण्यात आला. कोल्हापूर येथील विशालगड व गाजापूर येथे अतिक्रमण काढण्याच्या नावावर काही समाजकंटकांनी कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजाच्या लोकांवर अत्यंत भ्याडपणे हल्ला करण्यात आला. यावेळी मस्जिद व दर्ग्याची तोडफोड करण्यात आली, तर मुस्लिम समाजातील महिलांना व मुलांना मारहाण करण्यात आली. सदर घटना ही निंदनीय असून त्या घटनेचा समाजवादी पार्टीच्या वतीने निषेध करण्यात आला. तसेच यामधील दोषींवर त्वरित कारवाई करण्यात यावी व मुस्लिम समाजाला न्याय द्यावा अशी मागणी समाजवादी पार्टीच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदन देतेवेळी समाजवादी पार्टीचे शहर अध्यक्ष सय्यद नफीस, युवा बुलढाणा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण, महिला जिल्हाध्यक्षा उमाताई बोचरे व युवा जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम, जळगाव जामोद तालुका अध्यक्ष मुस्ताक जमदार व मुर्शद शहा व सादिक पठाण, शमशेर खान, इरफान खान, शेख सलमान, सय्यद कमर, अस्लम खान, रिजवान काझी, शेख सोहेल, शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.